स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई, तब्बल 2 लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने हुपरी येथे केली मोठी कारवाई. गांजाची 1 किलो 600 ग्रॅम वजनाच्या गांजासह सुमारे 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील संभाजीनगर परिसरातील झोपडपट्टीच्या बाजूस असलेल्या कोमलनगर येथे उघड्यावर एक इसम मोटारसायकलवरून गांजा विकत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदारांचे पथकसह सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून दिनांक 25 जुलै रोजी छापा टाकला असता आरोपी मोहीन मौनुद्दीन मुजावर, वय 27, राहणार संभाजीनगर हुपरी याला पकडण्यात आले. त्याच्याकडे गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याने विक्रीसाठी आणलेल्या अंमली पदार्थ गांजा 1 किलो 600 ग्रॅम व इतर साहित्य असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्या विरोधात हुपरी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हुपरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक माननीय अणासू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, अमित सर्जे, अशोक पोव्हार, सागर चौघुले, शुभम संखपाळ, विशाल चौघुले, महेश पाटील, संजय कुंभार आणि अनिल जाधव यांनी केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केलेल्या कारवाईबाबत हुपरी शहरातून कौतुक केले जात आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.